सर्व दत्त परिवारास अष्टांग प्रणिपात दत्त मी दत्ताचा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय एकोणतीसावा श्रीपाद श्रीवल्लभांचा दिव्य उपदेश श्रीपादराजम शरण प्रपदे आम्ही श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेऊन त्यांच्या आज्ञेनेच त्यांच्या समीप बसलो तेव्हा प्रभू म्हणाले अनन्य भावाने मला शरण येणाऱ्या साधकांचे मी सदैव रक्षण करतो हे श्रोते हो हा देशकाल माझ्या हातातील चेंडूप्रमाणे आहे कोठेही होत असलेल्या भूतकाळात घडलेल्या आणि भविष्यकाळात होणाऱ्या घटनांना मी बदलू शकतो मी देशकालाचा शास्ताच आहे तुमच्यातील चैतन्याच्या संस्कारांच्या दर्जानुसारच तुम्हाला माझ्याबद्दलचे ज्ञान होईल सर्व धर्माचा परित्याग करून तुमच्या अंतरंगातील अंतर रूपात असलेल्या मला अनन्य भावाने शरण आल्यास माझ्या आदेशानुसार कर्माचे पालन केल्यास मी तुमचा सर्व भार वाहून तुम्हाला जीवनमुक्त करीन केवळ माझ्या शब्दानेच मी सृष्टीमध्ये शासन करतो यामुळे मीच सरस्वती रूपाने प्रसिद्धी पावेन कलियुगातील मानव हा हिरण्यकश्यपूसारखाच असेल त्यांच्या समस्या भाव आणि आचार विचार या सर्वच गोष्टी अत्यंत कठीण स्वरूपाच्या असतील त्यांना प्रकृती विज्ञानातील अनेक संशोधनाला यश मिळवून हिरण्यकश्यपूसारखे वरदानसुद्धा सृष्टीमातेकडून मिळेल परंतु मला प्रल्हादासारख्या निष्पाप निरपराध भक्तांच्या संरक्षणार्थ नरसिंहाचा अवतार घ्यावा लागेल यासाठी मी नरसिंह सरस्वती या नामरूपाने अजून एक दिव्य अवतार घेऊन गंधर्वपूर नगरीत प्रसिद्ध होईन एवढे बोलून श्रीपाद प्रभू ध्यानस्थ झाले आणि त्यांनी आम्हा सुद्धा ध्यानात बसण्यास सांगितले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा